नाशिकच्या चांदवड येथे चांदवड मनमाड राज्य महामार्गावर अवैधरित्या स्फोटके घेऊन जाणारा ट्रक एका पेट्रोल पंपवर डिझेल भरण्यासाठी आला होता. त्याचवेळी पोलिसांना हा ट्रक आढळून आल्याने पोलिसांनी चौकशी केली असता ट्रकमध्ये स्फोटके आढळून आल्याची माहिती समोर आली आहे. ट्रक जप्त केला असून यात एकूण 7,94,000चा ऐवज आढळून आला आहे. बॉम्ब शोधक पथकाला पाचारण करण्यात आले असून पुढील तपास चांदवड पोलीस करीत आहे.
आम्ही एकनाथ शिंदे फाउंडेशनचे सगळे स्वयंसेवक उभे आहोत. प्रचंड थंडीचा कडाका वाढलेला आहे. अतिशय खिन्न अवस्थेत काही नागरिक इथे झोपलेले आढळतात, ज्यांच्या अंगावर शर्ट सुद्धा नाही, काहींना अंगावर घ्यायला ब्लँकेट नाही, टोपी नाही, स्वेटरही नाही. अशा अनेक लोक जेव्हा बघतो तेव्हा एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या लोकांच्या अंगावर एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं दिल्या जाणारी मायेची ऊब त्यांच्यापर्यंत पोहोचावी असा मानस शिंदे साहेबांचा आहे आणि तो पोहोचवण्यासाठी आम्ही या सगळ्या झोपलेल्या नागरिकांना, ज्यांची खाण्याची एक दिवसाची भ्रांत आहे, अंगावर कपडे नाही, डोक्यावर छप्पर नाही, अशा या लोकांना ब्लँकेट, त्याच्यानंतर स्वेटर, टोपी आणि हातमोजे असं सगळं साहित्य थंडीचं जे खरोखर त्यांच्या थंडीपासून संरक्षण करेल असं आम्ही त्यांना देतोय. हे सगळे उच्च दर्जाचे ब्लँकेट, उच्च प्रतीचे स्वेटर आणि टोपी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. यामागचं एवढाच हेतू आहे की ही आपलीच भावंड, आपलीच बांधव इथे या पुणे शहरात कुठे झोपलेली असतात, थंडीच्या कडाक्याने कुठेतरी कानोसा घेऊन लपलेली असतात. त्यांनाही वाटतं की आपलं कोणीतरी यावं आणि अंगावर ही शाल पांघरावी. ही शिंदे साहेबांच्या मायेची ऊब देणारी ब्लँकेट आणि शाल आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.